आपण जी आर आर बी निवडलेली आहे ती आहे गोरखपूर. गोरखपूर आर आर बीसाठी या ठिकाणी जागा कमी आहेत, जवळजवळ एकशे एकोणतीसच जागा आहेत या ठिकाणी. आणि ओपनच्या या ठिकाणी आहे चोपन्न, एस सी आहे एकोणीस, एस सी आहे एकोणीस, एस टी आहे या ठिकाणी एस टीच्या दहा आहेत, त्यानंतर ओ बी सीच्या तेहतीस आहेत, ई डब्ल्यू एसच्या तेरा आहेत. अशा टोटल या ठिकाणी एकशे एकोणतीस पोस्ट आहेत. अशा पद्धतीने गोरखपूरसाठी जागा आलेल्या आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये pdf दिलेली आहे, त्यामध्ये क्लिक करून पाहू शकता.